एखाद्या देशाची मेजॉरिटी जनता जेव्हा आपला धर्म श्रेष्ठ आहे हे सिद्ध करण्यासाठी इतर धर्मीयांच्यावर अत्याचार करायला सुरुवात करते, तेव्हा त्या देशाचं अधपतन व्हायला सुरुवात झाली आहे हे आपल्याला बांगलादेशकडे बघून कळतं. 26 जूनला बांगलादेशमध्ये एका मुस्लिम युवकाने एका 21 वर्षाच्या हिंदू मुलीवर जबरदस्ती घरात घुसून बलात्कार केला. या घृणास्पद घटनेच्या विरोधात बांगलादेशमधील मायनॉरिटीज म्हणजे मुस्लिम सोडून इतर धर्मीय लोक मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलेले आहेत. नेमकं काय झाले बांगलादेशमध्ये? बलात्काराची ही घटना इतर बलात्कारांप्रमाणे सेक्शुअली मोटिवेटेड आहे की या बलात्कारामागे हिंदू मुस्लिम राग आहे? का गेल्या काही महिन्यांमध्ये बांगलादेशमधील मायनॉरिटीज आणि त्यातही हिंदू धर्माच्या लोकांच्यावर होणाऱ्या अत्याचारांच्यामध्ये वाढ झाली आहे? बांगलादेशच्या सरकारचे सध्याचे प्रमुख असणारे मोहम्मद युनूस यांचा तिथल्या लोकांना हिंदू धर्मीयांच्यावर अत्याचार करण्यासाठी छुपा पाठिंबा आहे का? आणि जर तसा असेल तर बांगलादेशची ही मुजोरी भारत सरकार कशी मोडून काढू शकते? या सर्व गोष्टींवर चर्चा करूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रमोद खरात स्वागत करतो तुमचं the Marathi बाणामध्ये. तर झालंय असं की बांगलादेशमध्ये कोमिला नावाचा एक जिल्हा आहे. या जिल्ह्यामधील मुरादनगर या तालुक्यात रामचंद्रपूर पंचकित्ता नावाचं एक खेडं आहे. या खेड्यामध्ये सध्या हरिसेवा नावाचा सण साजरा केला जातोय. या सणाच्या निमित्तानेच 21 वर्षाची एक हिंदू मुलगी याच खेड्यामध्ये राहणाऱ्या आपल्या वडिलांकडे हा सण साजरा करण्यासाठी आपल्या मुलासोबत आली होती. या पीडित मुलीचा नवरा कामानिमित्त दुबईमध्ये राहतो. यामुळे ही मुलगी जास्तीत जास्त वेळ आपल्या माहेरमध्येच असायची. 26 जून 2025 रोजी रात्री 10 वाजता याच खेड्यात राहणारा 38 वर्षांचा फजर अली, जो बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीचा लोकल लीडर आहे, तो आपल्या 4 साथीदारांच्या बरोबर या मुलीच्या घराबाहेर येतो आणि धमकीच्या सुरात त्यांना दार उघडण्याची ऑर्डर देतो. घाबरलेल्या या परिवाराने दार उघडण्यास मनाई केली असता फजर अलीने दरवाजा तोडला आणि घरात घुसून या 21 वर्षाच्या मुलीवर तिच्याच बापाच्या घरात बलात्कार केला. बलात्कार करून हा नराधम येथेच थांबला नाही, तर त्याने व त्याच्या साथीदारांनी या बलात्काराचा व्हिडिओ बनवला आणि तो संपूर्ण सोशल मीडियावर व्हायरल देखील केला. दरम्यान पीडितेच्या घरातील आरडाओरडा ऐकून शेजारपाजारचे लोक गोळा झाले आणि त्यांनी घरात घुसून फजर अलीला पकडून बेदम चोप देखील दिला. पण या सगळ्यातूनही फजर अली पळून जाण्यात यशस्वी झाला. दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 जूनला या पीडित मुलीने फजर अली विरुद्ध मुरादनगर पोलीस स्टेशनमध्ये लिखित कंप्लेंट दिली. यानंतर मुरादनगर पोलिसांनी फजर अली विरुद्ध Women and Children Repression Prevention या कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवून घेतला आणि तपास सुरू केला असता फजर अलीला 28 जूनच्या पहाटे 5 वाजता ढाकामधील सायदाबाद येथून पकडले. या अमानुष घटनेनंतर त्या भागातील मायनॉरिटीज म्हणजे मुस्लिम सोडून इतर सर्व धर्मीय लोक रस्त्यावर उतरून विरोध करत आहेत. त्यांच्या मते हा बलात्कार फक्त सेक्शुअली मोटिवेटेड नव्हता, तर तो जाणून बुजून मुलगी हिंदू आहे म्हणूनच केला गेलेला बलात्कार होता. 1971 साली तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधीजींनी ज्या बांगलादेशला पाकिस्तानच्या रानटी जुलमांपासून वाचवले आणि त्यांच्या जाचातून मुक्त करून स्वतंत्र बांगलादेशची निर्मिती करण्यात मदत केली, त्याच बांगलादेशला आज भारतीयांच्या नजरेत दुश्मन बनवणारा, बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना सत्तेतून पाय उतार करायला लावणारा आणि त्यानंतर हिंदू धर्मीयांच्यावर होणाऱ्या अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ होण्यास मदत करणारा दुसरा तिसरा कोणी नसून बांगलादेशचा सध्याचा हंगामी सरकारचा प्रमुख म्हणजेच मोहम्मद युनूस आहे. मोहम्मद युनूस हा एक कट्टर धर्मीय असून तो सतत भारतविरोधी आणि हिंदू विरोधी स्टेटमेंट्स देत असतो आणि बांगलादेशी जनतेला भारताविरुद्ध उकसवत असतो. मागे चीनमध्ये जाऊन सुद्धा त्याने भारताचा चिकन नेक म्हणजेच भारताच्या पूर्वेकडील 7 राज्यांना भारताच्या मुख्य जमिनीशी जोडणारा एक निमुळता भाग ताब्यात घेण्यासाठी उघड उघड चीनला आवाहन केले होते. दोनच दिवसांपूर्वी याच मोहम्मद युनूस सरकारने बांगलादेशची राजधानी असलेल्या ढाकामधील दुर्गा मातेचं मंदिर पाडलं होतं. या घटनेवर भारतीय विदेश मंत्रालयाने उघड उघड विरोध सुद्धा दर्शवला होता. पण मोहम्मद युनूस ज्या प्रकारचा माणूस आहे किंवा ज्या प्रकारचे लोक त्याच्या पार्टीला सपोर्ट करतात त्यांना खुश करण्यासाठी तो अशा प्रकारचे भारत विरोधी आणि हिंदू विरोधी स्टेटमेंट्स भविष्यातही करत राहील हे उघड आहे. 1971 साली ज्या बांगलादेशवर आपण उपकार केले होते तोच देश आज आपल्या देशाविरुद्ध जर कुरापती करत असेल तर पाकिस्तानप्रमाणेच बांगलादेशला सुद्धा ये नया इंडिया आहे हे दाखवून देण्याची वेळ आली आहे. याचा अर्थ भारताला बांगलादेशवर हल्ला करण्याची अजिबात गरज नाही आहे. फक्त बेसिक 3-4 गोष्टी जरी केल्या तरी बांगलादेश स्वतःसारखा सरळ होईल. पैकी एक म्हणजे बांगलादेशमधून भारतामध्ये इल्लीगल पद्धतीने आलेल्या सर्व बांगलादेशी घुसखोरांना पकडून त्यांच्या देशात डिपोर्ट करावे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्याप्रमाणे मोहम्मद युनूस भारताचा चिकन नेक ताब्यात घ्यायची भाषा करतो त्याचप्रमाणे बांगलादेशमध्येही त्यांच्या देशांतर्गत 2 असे चिकन नेक सारखे पॉईंट आहेत. पैकी एक म्हणजे नॉर्थ बांगलादेश कॉरिडॉर जो फक्त 80 किलोमीटर रुंद आहे आणि दुसरा चितगाव कॉरिडॉर जो फक्त आणि फक्त 28 किलोमीटर रुंदीचा आहे. हे दोन्ही बांगलादेशी चिकन नेक पॉईंट भारत सहज तोडू शकतो याची जाणीव मोहम्मद युनूसला करून द्यावी लागेल. तिसरा आणि सगळ्यात प्रभावी मार्ग म्हणजे गंगा वॉटर ट्रिटी, जो की 12 डिसेंबर 1996 साली भारत आणि बांगलादेश यांच्या तत्कालीन सरकारांनी गंगा नदीचे पाणी वाटण्यासंदर्भात केलेला एक करार होता, ज्याची व्हॅलिडिटी 30 वर्ष होती. म्हणजेच डिसेंबर 2026 मध्ये या वॉटर ट्रिटीची मुदत संपणार आहे. या कराराअंतर्गत भारताने एका मोठ्या भावाची उदारमतवादी भूमिका घेत आणि बांगलादेशवर मेहरबानी करत गंगा नदीचे भरपूर पाणी बांगलादेशसाठी आपण जाऊ देत होतो. पण आता बदललेल्या जिओपॉलिटिकल सिच्युएशनमध्ये भारताने आपली अति उदारमतवादी भूमिका थोडीशी कमी करून जर गंगा वॉटर ट्रिटीचं योग्य प्रमाणात जरी वाटप केलं तरी बांगलादेशमधील शेतीला, उद्योगांना आणि तिथल्या लोकांना भरपूर प्रमाणात पाण्याची टंचाई भासेल. नाक दाबलं की तोंड उघडतं, त्याचप्रमाणे पाणी टंचाई झाल्यामुळे तेथील सामान्य जनता संतप्त होईल आणि त्याचा दबाव सध्याच्या मोहम्मद युनूसच्या सरकारवर नक्कीच पडेल. 2025मध्ये आपण बघतोय की वर्ल्ड ऑर्डर आणि जिओपॉलिटिकल सिच्युएशन झपाट्याने बदलत आहेत. बळी तोच कानपिळी अशी सध्याची अवस्था आहे. आपला देश कधीच इतर देशांच्यावर स्वतःहून आक्रमण करत नाही, पण आज परिस्थिती अशी आहे की इतर देशांचं चांगलं करण्याच्या नादात आपण आपल्याच देशाच्या लोकांचं नुकसान तर करत नाही आहोत ना, याचा विचार भारत सरकारने आता नक्कीच करायला हवा.
बांगलादेशमध्ये हिंदू धर्मीयांच्यावर होणाऱ्या अत्याचारांच्यावर आणि बांगलादेशबरोबर भारताचे संबंध कसे असावेत याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana.